जीव लावले ना.
गाव आपले गाव लोक खतरनाक आहे, पाहुणे लोक नीट राहते.
काय बोल.
चलो भाई लोक, पुन्हा एकदा बकरी जनली आपली. तुम्हाला बकरी दाखवतो मी कोणती येली. चला, हे बघा हिडोमी,
तो पाहुणा राजू राहील काय करायचं?
हे बघा पाठ बोकड दिली आपल्या पाठीनं. आणि मिल्खा शेटची पैदास नंबर 1 पैदास. जर कोणी लाईव्ह संपल्यानंतर बी पाहत असेल तर त्यांचं स्वागत आहे.
नाही पण मग ते काय काम सांभाळून दवाखाना भरा आणि फलाना करा.
जय श्रीराम लिहून टाका.
हं? हं? एकदा बरं का दोघा नवरा बायको मला 100 रुपये नाही बारा गाडी हॉटेल हो तुम्हाला 100 रुपये जायचं तुम्ही खाली तिकडे जायचं. मी नाही होतो, माझ्याकडे पैसे नव्हते. मला बाबा त्याला काय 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 भाडं घेणार बरंच पैसे नाही.
व्यवस्थित शेळी जनलेली आहे मस्तपैकी. सोनू शेळके, हे बघा होंडा आहे होंडा, एक नंबर. व्यवस्थित दिसत नाही काय? मला तर वाटतं दिसतंय म्हणून, काय माहिती दिसू राहिलं का नाही.
म्हणून तुम्हाला बोलायचं.
आता थोडं काळं दिसत असेल, इकून मी अंधारात उभा आहे, पण मी ते अचानक फोनचा डाटा चालू केला त्याच्यामुळं होत असेल थोडंफार इकडं तिकडं. काही नाही होईन 1-2 मिनिटात क्लिअर, टेन्शन ना घेऊ. बघा ही शिळी वेली आपली वंडा, ती कुत्र्या मागं लागू राहिली आता. कुठे गेलं ते कुत्रं? ते बघा तिकडे. जार वगैरे पडण्यासाठी औषध. नमस्कार रंधे भैया, तिसरं लाईक डन, कुंदन गोट फार्म. धन्यवाद धन्यवाद. हे व्यवस्थित दिसतंय का? हॅलो,
पण दुसऱ्या गाडीत आलो तुला.
ज्याला ज्याला व्यवस्थित दिसतंय त्यांना डन म्हणून टाका, काहीतरी करा. क्लिअर नाही भाऊ. बोकड आहे का पाट दादा? बोकड आहे, बोकड आणि एक पाट. ही व्हाईटमध्ये बोकड आहे, लालमध्ये पाट आहे. तुम्हाला एक चालू ठेवा, मी दुसऱ्या दुसऱ्या मोबाईलवरून ह्याच आयडीवर लाईव्ह येतो तुम्हाला लगेच. चालू ठेवा.
नाही, मला दोनदा आणून घालतो ताजन माळ्यात याला त्या ढगाच्या माळ्यात
कधीच म्हणलं नाही.
250 रुपये फोन पे मारून दिले बाया.
चालला तो मला कुठं झाले चालू घाल.
आता तुम्हाला सांगतो, आता आम्ही 2 वर्ष त्याचा अनुभव घेऊन राहिलो.
आता दिसतं का व्यवस्थित सांगा बरं. हॅलो, दिसतं का व्यवस्थित?
आणि इंजेक्शन दिले.
दिसतं का?
कधी म्हणलं नाही मामा मला 100 द्या 200 द्या, कधीच नाही म्हणलं.
तो गपचीत निघून जातो. आम्ही आमच्या मनात 500 1000 होऊ एखादी.
ते मग आम्ही अंदाज लावून हजार हजार रुपये बी झाले झाले ना, पण तो कधी
हा नाही नाही
हॅलो, दिसतं का व्यवस्थित सांगा.
मागितले सुद्धा नाही का.
मग
आणि असं नाही
पण मग तो बी फोन केला केला येतो ना, त्याला माहिती पैसे राहत नाही.
कटाळा नाही. आणि तो जर बाहेर असला तो सांगतो मला 2 घंटे लागत, मग मी येणार नाही लवकर.
नाही नाही दिसत का?
ते पोरगं सांग
अजून एक पिल्लू होईल वाटतं. नाही नाही नाही, दोनच दोनच आहे पिल्ल, रप्पाशी काही विषय नाही.
मला करायचं ना त्याला मी ते पोरगं
नंदू गायकवाड म्हणते हो दिसतंय क्लिअर. हे बघा, हे बघा, हा नागद्या 15 दिवसाचा झाला आता, जवळपास जवळपास 7-8 किलोचा झाला असं, 6-7 किलोचा एक नंबरमध्ये.
याला सांगायचं
ए जाण्या फोन दे ना.
योग्य तू
चार्जिंग नाही लगेच.
तुम्हाला नेऊ घालू.
किती आहे? 20 एक
नको नको. नाही नाही, नेऊ घालतो, नेऊ घाल.
16%.
घंटाभर चालेल ना, नंतर तो हा फोन चार्जिंग होऊन जाईल. 20-25 मिनिटात चार्जिंग होईल तो फोन.
नाही होत चार्जिंग.
हरामी साला. बघा,
द्यायची
जय जोहार, जय भीम. बघा
बारे लाईन नव्हती ना.
सरळ काय राजपाटी चार्जिंग कर लाईट असलं आपण
व्यवस्थित मस्तपैकी शेळ्या चरून आल्या आता, थोड्या थोड्या उन्हाच्या बांधून टाकल्या.
फक्त
अरे टेम्पो घरी घातला.
ती वेली तिकडे, ती बघा, ती
आणि एवढं पाहिजे फक्त समृद्धी लाईट आहे. आणि मग आम्ही तेच केलं तेच तिथे ते समोर या रिंग रोडला लाईट येईल का
वंडा वंडा.
दे
तिथे पलीकडून पोहोचले असं राहील.
आ हा हा. त्याच्यानंतर इकडं ही आपली नवीन चंदा.
आपली हिनच का
दे.
इकडं वंडा, वंडाला 24.5 पर्यंत मागणी झाली, पण बकऱ्या विकणं कॅन्सल केल्या आपण. काय उगं रिकामं काम येते, बकऱ्या विकून आपल्या सेट होईल, बकऱ्या विकायच्या आणि पुन्हा नवीन आणायच्या, त्याच्यापेक्षा बरं आहे जे आहे ते बरं आहे आपलं. हे बघा, या मोबाईल दे ना,
चार्जिंग लावला.
घे इकडे. तू मा फोन वापरतो लोक.
चार्जिंग लावेल त्याची माग.
काय कुठे
हागली
हा ना.
हा ना लागली नाही
काय खाल्लं?
तू तू दोरी आणा लागल.
तोंडातला चोथ
त्याला इतकी चांगली विचारांनी म्हणलं गाव बरं.
अरे यार
ती तुमच्या पहिले कतरली पलीकडून बी कतर ती बसलं बसलं त्यानं एक दिवस काय झाला पण
ते एकदम का बघा दिदे, तो फोन दे इकडे.
ते तुम्हाला म्हणून तरीच म्हणलं ती बाजीनाची तुम्ही ते ते लोक आहेत तवर येऊन
लय भारी गेली का आपण थोडी
लागू द्या लागले तर.
काय दिदे फोन घे पटकन इकडे घे.
चप्पल कोणाची?
ते साहेब पुढे गेले पण आता ह्या याच्या रिंग बरं आपल्या कसं काय फाट्यावर त्या
हॅलो हॅलो हॅलो
दुसऱ्या 100 विचारून पाहा.
हॅलो, व्यवस्थित दिसतंय का?
काय मी बाजू म्हणलं तर मा का 100 संगत नाही ते हे करायचं म्हणजे काय ते बाबाला असं नाही ना तुम्ही मारणार ना करू. आमचं वाचलं ना अगं ठाण्यात ते आखडलं का गेलं मालिक लगेच वापस झाडता.
हे आता ते काय तर
हा ना, काय आम्हाला धार्मिक काही नाही काही करत.
काय झालं?
आता काय करू राहिले त्यांना म्हणलं सोडूच नका 2 दिवसापूर्वी त्यांना काय तरी पाहणार नाही. ते मग बाटली 1 लिटर दूध पिऊ राहिले.
ती बरं आहे मग.
<laughs> ते भारी काय म्हणे भाऊ खांडी म्हणलं मग नका, पण ते 2-4 दिवस बेजार केलं बाटली दूध प्यायला. मग ते आता बाटली पाहिजे खुशाल तोंडात घेऊन काय.
नाही नाही, बाटलीन दूध पिलं का मग नंतर पाचता येईन व्यवस्थित. नंतर
1 लिटरचं बाहेर राहिलं बाटली 1 लिटर. आणि त्यांनी तुझी बाटली प्यायला केवढ्या नाही, 375 रुपये बाटली घ्या. ते डबलं काळ्याचं तोंड आहे ना, ते तोंडातच नाही. एक 2 लिटर बाटली बस
काय झालं भाऊ?
काय
ना 400 रुपये
काय
पाटी ते पिल्लं पाजायचं.
ते थोडं थोडं पिले ना.
पाज ना त्यांना, पाज ना.
पाच ना अजून पाच ना.
अरे याच्यात तर लय क्लिअरिटी आली आता बाहेर. ये ओळख नव्हती दिसत. हॅलो हॅलो, दिसतं का? ओके मध्ये दिसतं.
ते उन्हात येईल त्यात नाही दिसत माझ्या फोनला दिसत नाही.
वांगे तर कधी वाढले काही काय नाही रे.
आज निकाला
नाही का ते आता निघू राहिली 8-10 दिवसात नाही.
येऊ राहिले.
हॅलो हॅलो हॅलो,
एक माग शनिवारी काय ते आता या शनिवारी दोन
काय येडं ठीक आहे, रोज तोंडात निघत ना.
ते मध्ये लय खराब झालं, 2 महिने निघलेच नाही त्याला किडकीत जाईना. पण म्हणलं आता जाय जरा जवळ हे मक्काचं रान खाली होतं, त्याला बीट करायला त्याला
हा बरं आहे ते
जे निघन ती
बघा व्यवस्थितपणे दिसतंय वाटतं आता.
वाढले. झाड
हे बघा इकडं शेळ्या वगैरे आहेत,
हे झाड
हे पातळ हे पातळ एवढं काही 5 फुटाले बरं का.
सगळं काही व्यवस्थित चालू आहे एकदम मस्तपैकी. बघा आता दोन दोन वेळा लाईव्ह आहे मित्रांनो आपण.
ते दाट झाले दोन्ही
बघा दोन ठिकाणी आपण लाईव्ह आहोत मित्रांनो. सलीम पटेल म्हणत्या काठेवाडी शेळी. हे बघा काठेवाडी शेळी दिवाळीनंतर भेटन तुम्हाला, सध्याच नाही मिळणार. बघा व्यवस्थित,
आणि कोणत्या गावात गेलाय का मी?
ते झाले ना देवाला.
अरे हा,
हे काय तुमचं खेळावळे बसले का देव करून घेऊ राहिले. मग वळा खेळा, मग पोरं वळा लागले का मग आम्ही काय नाही केलं, आम्ही काय नाही केलं चालेल
आपल्याला करायचं बी नाही कोणासाठी काही.
नाही. बरं चालू
बघा व्यवस्थित. हॅलो, दिसतंय का व्यवस्थित? आपली नवीन शेळी वेलेली आहे, तुम्हाला दिसत असेल तिकडे.
काही करायचं नाही आपल्यासाठी एक बनायचं आहे तेवढं.
चला तुम्हाला शेळी दाखवतो.
काय ते.
हे बघा एकदम व्यवस्थित दिसत असेल. दोन्ही शेळ्या म्हणजे एक शेळी वेलेली आहे ताजी, पाट बोकड दिलेलं आहे. ही समोरची जी आहे काळी बांडी ही पाट आहे आणि इकडं जे आहे हे लाल जे आहे ते लाल बोकड आहे.
क्वालिटी माणसा भाया.
तुम्ही जे पण लाईव्ह दिसत असेल चांगलं त्या लाईव्ह बघू शकता.
हे बघा, एक number quality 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 का पैसा मागता भाई. बिटल क्रॉसची पिल्लं आहेत, नंबर 1 पिल्लं पडले. कारण उस्मानाबादीची कानं बघू शकता आणि पिल्लांची कानं बघू शकता तुम्ही.
आहे ना त्या वेळेला एवढे आहे.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर. व्यवस्थित नियोजन चाललेलं आहे आता.
नव्हतं आलं का ते
लाईक करून घ्या धडाधड. स्क्रीनवर डबल टॅप केलं की लाईक होतं.
4-5 वर्ष झाले त्याला.
3-3 किलोचे असन. सुमित्रा बर्मॅन गर्ल, नमस्कार नमस्कार आणि नमस्कार. इकडे दोघं जण पाहताय, इकडे 40 जण पाहताय.
झाल्यावर
तर लाईक करून घ्या सगळ्यांनी.
काय झालं रे?
हे बघा व्यवस्थित. जे जे हे लाईव्ह संपल्यानंतर बघताय त्यांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक स्वागत. तुम्ही फक्त जय श्रीराम लिहून पाठवायचं आहे. 2 मोबाईलवर लाईव्ह चालवले आहे आपलं. हे बघा, नवीन मेंबर आहे, ती पाट आहे उभा राहिली. हा बोकड आहे लाल आल्याडचा, ती पुढची पाट आहे.
ना मग टेन्शन
व्यवस्थित मस्त एकदम नंबर 1 पिल्लं झालेले आहे. पिल्लाला काही पाहायचं काम नाही. नंबर 1, नंबर 1. बघा बघा बघा, ही त्यांची आई आहे नंबर 1 मध्ये. पिंटू काशी, नमस्कार नमस्कार पिंटू भाऊ. सबस्क्राईब करा चॅनलला, like share subscribe comment notification घंटी.
तर ते आदिवासी होते. बोलते वावर एक होता धरला
वंदा याली का, वंडा येली का? भागवत म्हणते वंडा येली का? नाही, सध्याच नाही, वंडा यायला टाईम आहे अजून. पण ही बी छोटी वंडा आहे, मोठी वंडा नाही येली अजून. मोठी वंडा
मला मान जातो
हे बघा.
आज बस बसलो काय ऐकतात काय ऐकत.
कधी गेलतो रे मग तिला
चला लाईक करा, फटाफट लाईक करा. धन्यवाद लाईक केल्याबद्दल, thank you very much like केल्याबद्दल.
हा त्या दिवशी बरोबर मग तिला गेलतो त्याची गाडी
बघा हे बघा, या मोबाईलमध्ये लाईव्ह चालू आहे इथं,
हे गेले मग तिला टाइम होता.
आणि तुम्हाला दाखवतो या मोबाईलमध्ये इकडे लाईव्ह चालू आहे. दोन इकडे दोन चालू आहे लाईव्ह. पद्माकर लोंढे नमस्कार. कैलास गावडे नमस्कार नमस्कार. वंदे भैया, वंदे भैयाला रंधे भैया, रंधे भैयाचा वंदे भैया झाला. बघा एक नंबर स्मार्ट फार्मिंग. नंदू गायकवाड म्हणते अजून किती व्यायच्या राहिल्या? अजून जवळपास. जगदीश पाटील नमस्कार भाऊ, जेवण झाले माझे. अजून सगळ्याच बाकी आता 2-3 शेळ्या व्हायला अजून 8 एक शेळ्या व्हायच्या बाकी, 10 शेळ्या व्हायच्या बाकी अजून जवळपास. अजून बराच माल बाकी, 20 एक पिल्लं राहिले अजून. आता ही 9 पिल्लं आहे सध्या. गावडे देवीदास भक्ती फार्मर रामकृष्ण हरी कैलास दादा. <laughs> भागवत म्हणते खूप छान पिल्लं दिले आहेत, धन्यवाद धन्यवाद. बघा कमेंट करा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून चॅनलची रीच वाढेल. बघा व्यवस्थित बघा, पिंटू भाऊ, पद्माकर भाऊ आणि जगदीश भाऊ तिघांनीही लाईक करून घ्या स्क्रीनवर डबल टॅप करून.
हां, एकच शेळी विकली, ती बी विकून गलती झाली, कारण पैशाची थोडेफार इकडं तिकडे झालं तर आपल्या शेळ्या समजा विकायची काही आवश्यकता नव्हती. आपण सहज विक्री काढलं होतं, म्हणलं लाखभर रुपयाचं भांडवल करायचं होतं आपल्याला. पण नंतर ताण आला. महेंद्र भाऊ नमस्कार. तर नंतर म्हणलं कशाला विकली असेल तर विकू. आता बघू त्या किमतीत पुन्हा दुसरी एक शेळी घेऊन येऊ. एकच शेळी विकली. हे बघा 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 कसं पितंय. एक नंबर आले भाई. मिल्खा सिंगचे पिल्लं एक नंबर आले. मिल्खा शेटनं आपलं पारणं फेडलं डायरेक्ट.
आता चेअरमन तुम्हाला आयतं करून दिलं म्हणजे का तुमच्या का 1500 दिले का? हा?
चलो भाई लोक, दुसरं लाईव्ह चालू आहे. कैलास भाऊ, भागवत भाऊ, कुणाल मस्के म्हणते फार छान. धन्यवाद, फार छान. इकडे बघा, या मोबाईलवरून लाईव्ह चालू आहे, तर तुम्ही इकडे लाईव्ह येऊन जा सगळेच्या सगळे. हे बघा, तर या दुसरं लाईव्ह सुमित्रा बर्मानगल दुसरं लाईव्ह चालू आहे, ते लाईव्ह बघण्यासाठी येऊन जा तुम्ही सगळेजण लवकरात लवकर. ओके, या तर मग चला.
सगळ्यात मोठा.